हॅलो, सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी लागले स्वयंपाकाला आणि त्यासाठी कणिक मळायला लागले आणि मी हे पनीर बनवून ठेवलेले. पनीर बनवण्याची रेसिपी हे घरच्या दुधापासूनच बनवलेले. पनीर कसं बनवतात हे मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, पण आज मी आता बनवणार आहे पनीरची भाजी, त्यामुळे तुम्ही नक्की बघा पनीरची भाजी. पनीर बनवण्यासाठी मी हा मसाला काढलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो, डाळ, हा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, खोबरं हे सगळं आहे. आणि मी आता हे भाजून घेणार आहे. आणि हे मी पनीर बनवले, हे घरीच बनवलेले पनीर आहे. आता हे झालंय नॉर्मल, आता हे सोडून घेते आणि मग ते कापून घेते. फ्रीझरमध्ये ठेवलं होतं त्यामुळे बघा हे असं घट्ट झालेलं आहे. पनीर लवकर नॉर्मल होण्यासाठी बघा हे पाण्यामध्ये असं ठेवते, म्हणजे ते पटकन नॉर्मल होईल आणि मला पटकन कापता येईल.
काढले मी कापडातून, आता मी कापून घेते. भातासाठी मी पाणी इकडं उकळायला ठेवलेले आणि आता पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी आता तांदूळ टाकते. विकतच्या पनीरचे जसे चौकोनी तुकडे असतात तसं मी पनीर छान कापून घेतलेले आणि आता मी ते भाजून घेणार आहे. पनीर थोडंसं गुलाबी होईपर्यंत भाजून घेते आणि त्यानंतर भाजीला फोडणी टाकते. आता ही मोहरी तडतडल्यावरती मी त्यात टाकते जिरी आणि थोडीशी हळद आणि त्यानंतर मी हा तयार मसाला केलेला आहे तो टाकायला लागली आहे.
ह्याच्यामध्ये मी थोडीशी सुहानाची मिरची पावडर टाकते, लाल मिरची पावडर ही थोडीशी टाकायला लागली, कलर छान येतो त्याच्यामुळं. आणि घरी बनवलेलं काळं तिखट. आणि हा घरी बनवलेला गरम मसाला. कोथिंबीर ही. घरच्या गाईच्या दुधापासून तयार केलेल्या पनीरची आणि घरचं साहित्य वापरून केलेली भाजी बघा ही अशी छान तयार झाली आहे. पनीरची भाजी बनवून झाल्यानंतर मी आता घेतले चपात्या बनवायला आणि आता चपात्या पटकन करून घेते.